नमस्कार मंडळी and welcome back to my YouTube channel Shine with Pranoti. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आहे. मी makeup video, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक्सचे व्हिडिओज बनवत असते. जर तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 अशा चुका सांगणार आहेत जे आपण स्किन केअरमध्ये करतो आणि बऱ्यापैकी आपल्याला माहीतसुद्धा नसते की आपल्याकडून ही चूक होत आहे. त्यामुळे ह्या 10 चुका तुमच्याकडून व्हायला नकोत म्हणून मी आज हा व्हिडिओ करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण उन्हाळ्यात तर ह्या चुका अजिबात करायच्या नाही आहेत. हे 10 पॉईंट्स काय आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप युजफुल व्हिडिओ आहे आणि व्हिडिओच्या शेवटला सबस्क्रायबर शाउटआउटसुद्धा देणार आहे. सगळ्यात पहिली चूक आणि खूप बेसिक चूक आहे ती म्हणजे आपण चेहऱ्याला स्वच्छ ठेवत नाही. उन्हाळा चालू झालेला आहे आणि आपल्या चेहऱ्यावरती इतकं घाम येतं, इतकं घाम येतं आणि बरेच जण फेसवॉश करायला कंटाळा करतात. सकाळी एकदा आंघोळ झालेली आहे, फेसवॉश केलेला आहे, त्यानंतर आपण चेहऱ्याकडे लक्ष पण देत नाही. पण असं अजिबात करायचं नाही. जेव्हा पण तुम्हाला वाटत आहे की घाम आलेला आहे, पटकन जायचं आणि फेसवॉश करून यायचं. घामाला चेहऱ्यावरती जास्त वेळ टिकून ठेवायचा नाही, कारण त्याच्यामुळे चेहरा स्वच्छ नसतो, हायजेनिक नसतो आणि त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे चेहऱ्याला कायम स्वच्छ ठेवायचं. चूक नंबर 2, सनस्क्रीन न वापरणे. बरेच जण सनस्क्रीन हे आपल्या स्किन केअरमध्ये इन्क्लूड केलेलंच नाही आहे. बरेच जण सनस्क्रीन वापरत नाहीत. पण तुम्हाला सांगते, जर तुम्ही सनस्क्रीन वापरत नसाल तर ही खूप खूप मोठी चूक आहे. सनस्क्रीन हे नियमित वापरायला हवं आणि उन्हाळ्यात तर अजिबात स्किप करायचा नाही, कारण सनस्क्रीनचं काम काय असतं, तो तुमच्या फेसमध्ये आणि सूर्यामध्ये एक स्क्रीन तयार करतो. म्हणजे सनस्क्रीन जसं आपण म्हणतो तसं तो तुमच्या चेहऱ्यामध्ये आणि सूर्यामध्ये एक लेअर क्रिएट करतो, ज्यामुळे सनचे जे रेज असतात ते तुमच्या स्किनमध्ये पेनिट्रेट होत नाहीत आणि त्यामुळे सूर्याने जे आपल्याला स्किनला डॅमेज होतो तो होत नाही. त्यामुळे सनस्क्रीन अजिबात अवॉइड करायचं नाही. आणि आता जो तापमान आहे आपल्या इकडे तो खूप जास्त आहे, त्यामुळे 30 SPFचा सनस्क्रीन काम करणार नाही. जास्तीत जास्त 50 SPFचा तुम्ही सनस्क्रीन वापरा, खूप चांगला प्रोटेक्शन तुम्हाला मिळेल सनपासून. बऱ्याच जणांना माहीत नसतं की सनस्क्रीन कोणता वापरायचा. जर तुमचा चेहरा ऑइली असेल तर तुम्ही मॅट फिनिशवाले सनस्क्रीन वापरू शकता. भरपूर सारे अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, तर तो तुम्ही वापरू शकता. 50 SPF, 50 SPF plus matte finish plus no white cast असे तुम्ही सनस्क्रीन सिलेक्ट करू शकता. ऑनलाईन भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला भेटतील, तो तुम्ही वापरू शकता. आणि जर तुमची स्किन टाईप ड्राय असेल तर तुम्ही एक क्रीम बेस्ड सनस्क्रीन वापरू शकता, हायड्रेटिंग सनस्क्रीन वापरू शकता. मी ॲक्वालॉजिकाचा वापरत आहे, हा मला खूप आवडतो. क्रीम बेस्ड आहे पण खूप लाईट वेट आहे.
तर हा पण खूप चांगला आहे. जर तुम्हाला हा ट्राय करायचा असेल तर तुम्ही हा सुद्धा ट्राय करू शकता. चूक नंबर 3, आपल्या स्किन टाईपप्रमाणे प्रॉडक्ट्स न वापरणे. म्हणजे बऱ्याच जणांना माहीतसुद्धा नसतं की आपली स्किन टाईप काय आहे आणि कोणताही प्रॉडक्ट तुम्ही घेता आणि चेहऱ्यावरती लावता आणि तो सूट करत नाही. फॉर एक्झाम्पल, जर तुमची स्किन टाईप ऑइली असेल आणि तुम्ही ड्राय स्किनचे प्रॉडक्ट्स यूज करत असाल तर तो ऑब्व्हियसली तुमच्या स्किनला सूट होणार नाही आहे. त्यामुळं सगळ्यात आधी स्टडी करा की तुमचा स्किनचा टाईप काय आहे. फॉर एक्झाम्पल, एक दिवशी उठा, स्वच्छ चेहरा धुवून घ्या आणि कोणताही प्रॉडक्ट लावू नका आणि ऑब्झर्व करा दिवसभरात तुमचा चेहरा कसा राहतो. कोरडा राहतो तर स्किन टाईप ड्राय आहे, खूप जास्त ऑइल निघालेला आहे तर ऑब्व्हियसली ऑइली आहे. आणि जर थोड्या थोड्या ठिकाणी ऑइल निघाला असेल, जसे की कपाळावर निघालेला आहे, नाकावर आहे, टी झोनमध्ये जर ऑइल येत असेल तर कॉम्बिनेशन स्किन टाईप आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही तुमचे प्रॉडक्ट सिलेक्ट करा, म्हणजे तुमचा स्किन केअर रुटीन जो आहे तो व्यवस्थित होऊन जाईल. सो कन्क्ल्युजन is, आपल्या स्किन टाईपप्रमाणे प्रॉडक्ट्स वापरायचे. चूक नंबर 4, स्किन केअर रुटीन फॉलो न करणे. म्हणजे आता तुम्हाला माहीत झाले की तुमची स्किन टाईप काय आहे, पण एक दिवस लावला, 2 दिवस लावला आणि स्किन केअर झालं असं नाही. स्किन केअर एक अशी गोष्ट आहे जे तुम्हाला रोज फॉलो करावी लागते तर त्याचा फरक पडतो. आंघोळ तुम्ही एकच दिवस करता का, किंवा 1 किंवा 2 दिवस असं केला आणि फरक पुढं केला नाही असं चालतं का? जसं आपण रोज आंघोळ करतो तसंच रोज स्किन केअर फॉलो करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे रोज स्किन केअर फॉलो करा आणि प्रॉडक्ट्स जे तुम्हाला सूट होतात ते प्रॉडक्ट्स वापरा. चूक नंबर 5, आणि मला माहीत आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं ह्याच्याकडे लक्षसुद्धा गेलं नसेल, आणि ते म्हणजे पिलो कवर आणि आपले जे फेस टॉवेल्स आहेत ते चेंज न करणे रेग्युलरली. आणि आता काय होतं तुम्हाला सांगते, बऱ्याच वेळा आपण रात्री जेव्हा आपण झोपलेलो असतो आणि आपल्याला रात्री पण बऱ्याच वेळा इतकं घाम येतो आणि तो घाम जो आहे तो आपल्या पिलो कवरवरती जातो आणि दिसायला जरी स्वच्छ दिसत असेल तरी तो स्वच्छ नसतो आणि त्याच्यावरतीच आपण रोज झोपतो आणि तो स्वच्छ नसल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती पिंपलसुद्धा येऊ शकतो. त्यामुळे पिलो कवर्स आणि फेस टॉवेल्स हे रेग्युलरली चेंज करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे 2 ते 3 दिवसामध्ये तुम्ही चेंज करू शकता आणि स्वच्छ पिलो कवर आणि फेस टॉवेल यूज करू शकता, जेणेकरून तुम्हाला पिंपलसुद्धा येणार नाही. चूक नंबर 6, सफिशियंट पाणी न पिणे. आपल्याला उन्हाळ्यामध्ये इतकं घाम जातं, इतकं घाम आपला निघतो, पण आपण सफिशियंट वॉटर इंटेक घेत नाही आणि पाणी भरपूर न पिल्यामुळे स्किनवरती भरपूर पिंपल्स येऊ शकतात. अँड not only pimples, तुमची हेल्थसुद्धा डिस्टर्ब होते जर पाण्याचा इंटेक व्यवस्थित नसेल तर. पण जेव्हा तुम्ही पाणी व्यवस्थित पिता, दिवसातून 2-2.5 लिटर पाणी तुमचा इंटेक चांगला आहे, तुमची स्किन तर चांगली राहतेच, पण तुमची बॉडीसुद्धा खूप चांगली असते, आजारी पडत नाही. त्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे की उन्हाळ्यामध्ये, म्हणजे उन्हाळ्यातच नाही, कायमच तुम्ही पाणी जास्त प्यायला पाहिजे, पण उन्हाळ्यामध्ये ह्या गोष्टीचं लक्ष द्या. आपल्याला खूप घाम जातो आणि त्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं, त्यामुळे पाणी आपल्याला भरपूर प्यायचं आहे.
पाणी तर प्याच, आणि पण पाणी प्यायला जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही अदर लिक्विड इंटेकसुद्धा घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, नारळाचं पाणी पिऊ शकता, लिंबू पाणी पिऊ शकता. पण मेक शुअर की तुम्ही दिवसातून भरपूर सारे लिक्विड्स घेत आहेत, सो that dehydration होणार नाही आणि आपल्या फेसवरती त्यामुळं पिंपलसुद्धा येणार नाही. चूक नंबर 7, झोपण्याच्या आधी मेकअप रिमूव्ह न करणे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा ह्या गोष्टीला आळस करतो, इतका कंटाळा आलेला असतो की बाई राहू दे आता मी झोपून टाकते. भलेही तुम्ही मिनिमम मेकअप जरी केला असला, म्हणजे लिटरली तुम्ही CC cream जरी लावला असाल तरीसुद्धा झोपण्याच्या आधी मेकअप रिमूव्ह करायचा आहे. जर तुम्ही मेकअप रिमूव्ह करत नसाल तर मेकअपचे प्रॉडक्ट्स असतात ते आपल्या पोर्सना क्लॉग करतात आणि त्यामुळे आपल्याला पिंपल्ससुद्धा येऊ शकतो. मेकअप करायला आपल्याला खूप आवडतं, I know मलासुद्धा खूप आवडतं, पण जर मेकअप रिमूव्ह करत नसाल तर makeup is harmful for your skin. जर तुम्ही झोपण्याच्या आधी मेकअप रिमूव्ह नाही केला तर तो तुमच्या स्किनला डॅमेज करू शकतो. त्यामुळे झोपण्याच्या आधी आठवणीनं व्यवस्थित स्किन केअर करायचा आणि व्यवस्थित मेकअप रिमूव्ह करायचा. चूक नंबर 8, आपल्या मेकअप ब्रशेसना नियमितपणे क्लीन न करणे ही खूप मोठी चूक आहे. मेकअप करायला सगळ्यांना आवडतं, पण मेकअप ब्रशेसना क्लीन करणं हे खूप गरजेचं आहे. कारण जर तुम्ही असं करत नसाल तर त्या मेकअप ब्रशेसवरती, स्पॉन्जेसवरती भरपूर सारा डस्ट असतो, भरपूर प्रॉडक्ट्स ऑलरेडी त्याच्यामध्ये असतात आणि परत तोच आपण ब्रश यूज करतो आणि परत फेसवरती लावतो आणि त्यामुळे परत एकदा आपल्या स्किनला ब्रेकआउट होऊ शकतात. त्यामुळं नियमितपणे आपले मेकअप ब्रशेस, स्पॉन्जेस हे क्लीन करणं खूप गरजेचं आहे. तर आता तुम्ही काय करू शकता, बरेच जण मला विचारतात की मेकअप ब्रश कसं क्लीन करायचं. What I do is, एक मगमध्ये कोमट पाणी मी घेते, त्यामध्ये थोडंसं शॅम्पू घालते, माइल्ड शॅम्पू घालते आणि त्यामध्ये ब्रशेस जे आहेत ते भिजवून ठेवते. थोड्या वेळानंतर तुम्ही मेकअपला क्लीन करू शकता, स्वच्छ पाण्यामध्ये धुवू शकता. माझ्याकडे एक टूलसुद्धा आहे छोटासा, त्याच्यावरती मी रब करते आणि सगळा जो त्यामधला प्रोडक्ट आहे तो निघून जातो आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून काढायचा, म्हणजे मेकअपचे ब्रशेस जे आहेत ते पूर्णपणे क्लीन होऊन जातात आणि रात्रभर जर ठेवला तर सकाळपर्यंत ते पूर्णपणे वाळूनसुद्धा जातात आणि परत क्लीन होऊन जातात. तर हे तुम्ही नक्की फॉलो करा, मेकअप ब्रशेसना नियमित क्लीन करा. चूक नंबर 9 जे आपण करतो आणि आपल्याला माहीतसुद्धा नसतं की आपल्याकडून ही चूक होती आहे, ते म्हणजे आपल्या मोबाईल फोनचा स्क्रीन आणि कवर क्लीन न करणे. आता उन्हाळ्यात काय होतं, फोन येतो, भरपूर घाम आलेला असतो, आपण फोन लावतो आणि त्याच्यावरती घाम स्क्रीनवरती लागलेला असतो आणि आपण बघतो, पुसून काढतो आणि ठेवतो, स्वच्छ करत नाही. पण हे फक्त असं केल्यानं मोबाईलची स्क्रीन जी आहे ती स्वच्छ होत नाही. त्या स्क्रीनवरती खूप सारं तुमचा घाम आधी लागलेला आहे आणि परत दिवसभर आपण तोच फोन परत कानाला लावतो आणि असं यूज करतो, ज्याच्यामुळे ह्या एरियामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर पिंपल येऊ शकतात. खूप छोटी गोष्ट आहे, आपण लक्ष पण देत नाही, पण ह्या छोट्या गोष्टींमुळेच स्किन खूप खराब होऊ शकते. त्यामुळं तुमचा जो मोबाईलचा स्क्रीन आहे त्याला क्लीन नक्की करा. आता कसं क्लीन करायचं, त्याला तर पाणी लावू शकत नाही. सॅनिटायझर घ्यायचं आणि सॅनिटायझरने एका कॉटनवरती सॅनिटायझर घ्या आणि त्याने पुसून काढा, क्लीन होऊन जाईल. आणि जो मोबाईलचा कवर असतो तर तो तर तुम्ही आरामात वॉश करू शकता. त्यामुळे मोबाईल स्क्रीनला आणि मोबाईल कवरला क्लीन करायचं आठवणीनं. चूक नंबर 10, इतके सारे युजफुल हेल्पफुल टिप्स सांगितल्यानंतर प्रणोतीच्या चॅनलला सबस्क्राईब न करणे ही खूप मोठी चूक आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल. आणि जर तुम्हीसुद्धा ह्या चुका करत असाल तर आत्ताच सुधारून घ्या, कारण उन्हाळा अजून पुढे 2-3 महिने आहे, त्यामुळे ह्या चुका अजिबात करू नका. तर आता चला क्विकली आपण सबस्क्रायबर शाउटआउट देऊया. तर आता जे माझे न्यू सबस्क्रायबर्स आहेत ते आहेत Deepali Mohite, thank you so much Deepali, thank you so much Pallavi, thank you so much Shamal Pawar, thank you so much Surekha, thank you so much Swati Minche, thank you so much Nilima and thank you so much Pratima. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि गाईज, तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला हा कॉन्टेंट आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली तुमचं नावसुद्धा लिहायला विसरू नका, सो that माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हालासुद्धा शाउटआउट देईन. आणि जर काही व्हिडिओ रिक्वेस्ट असेल तीसुद्धा लिहा. I try to make a video on that very soon. आणि परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.